नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे 23 जून 2025. आता आपल्या आता हे एक वर्कशॉपमध्ये आलो आहे आपण. हे JCB 205चं पूर्ण कॅबिन आहे. याचे पूर्ण आपल्याला काच इन्स्टॉल करायचे आहेत. आपण पाहू शकता, हे समोरील दोन्ही आहेत, गेटचे आहे, ही एक आहे ते आणि हे एक आहे. तर आता आपण हे सर्व साफ करून घेणार आणि त्याच्यानंतर सगळ्याला ओरिजिनल ग्लास लावणार. हे आपण पाहू शकता, सगळं काम झालेलं आहे. याच्या आतली फक्त एक काच त्यांची होती, एक काच, हे दोन काच. हे आता गेट ओला असल्यामुळे आपण खाली ठेवले. हे तीन, हे चार, पाच, आणि हे सहा, सात. एवढ्या काचा आपण बसवल्या. 2 तासात पूर्ण मशीनचं काम आपण केलेलं आहे. JCB 205. आणि कुणाला जर जुनं मटेरियल हवं असेल मशीनचं, स्क्रॅपचं वगैरे, तर यांच्याकडे सगळं मिळतं आहे. यांचा नंबर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, ते फोन करून जुनं मटेरियल घेऊ शकतात. काचेचं काम असेल तर ते आम्हाला फोन करा. तर यांच्याकडे हे सर्व असे जुन्या कॅबिन्स वगैरे मिळतात. गुरुनाथ ट्रेडिंग कंपनी, आपण त्यांना फोन करू शकता. 2 मिनिट जरा बंद कर, बंद कर जरा. तर यांच्याकडे सगळ्या जुन्या कॅबिन वगैरे मिळतात. तुमचा नंबर सांग आणि कंपनीचं नाव सांग.
मोबाईल नंबर घ्या, 8806299399.
कंपनीचं नाव काय?
कंपनीचं नाव गुरुनाथ ट्रेडिंग कंपनी.
तर यांच्याकडे जुनं साहित्य वगैरे मशीनचं स्क्रॅप केलं मिळतं. आणि आपण जो मगाशी काचेचा व्हिडिओ केला ते आपण काचेचं काम करतो, हे आपले मित्रच आहेत. तर कुणाला काय हवं असेल पॅन इंडियामध्ये तर हे तिथं पुरवठा करतात. ते आपण पाहू शकता, त्यांचं मोठं मोठं वर्कशॉप आहे. आणि हे अशा प्रकारचं यांनी इथं बरंच साधन सामुग्री इथं ठेवलं आहे त्यांनी, बकेट वगैरे म्हणा, या जुन्या कॅबिन म्हणा. हे पहा, एका कस्टमरला आपण इथं काय बसले, आपलं स्टिकर आहे त्याच्यावरती. म्हणजे बहुतांश इथे जे मशीनी आणलेत रिसेलला किंवा स्क्रॅपला, ते बहुतांश कस्टमरचं काम आपण केलेलं आहे. हे बहुतांश मशीनवरती आपलं स्टिकरसुद्धा आहे. तर पॅन इंडियामध्ये कुणाला जर काय हवं असेल तर Kadam auto glass Khed Shahapur Pune, 9860352843, 8888230410 आणि 9552419312 या नंबरवरती आपण फोन करून काचेबद्दल काय समस्या असेल तर फोन करून विचारू शकता, माहिती घेऊ शकता. आपण बघता हे कॅबिन सगळे आहेत मशीनच्या, हे बूम आहेत मशीनचे.
हे आपण पाहू शकता.